शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमीवर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. सर्व काही बातम्या बघायला मिळतील. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज सर्वात आधी ठळक बातम्या तुम्हाला बघायला मिळणार आहेत. तर चला पाहूयात झटपट बातम्या. महत्त्वाची बातमी, पीक विमा गतवर्षीच्या तुलनेत यंदा 22,000 शेतकऱ्यांची पाठ, सुधारित अटींमुळे कमी प्रतिसाद, केवळ 91,000 शेतकऱ्यांचा सहभाग बघायला मिळतोय. पीक विम्यामध्ये अशी स्थिती बघायला मिळत आहे. मात्र आता पीक विम्याचा पहिला टप्पा वाटप केला जाणार असून कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार ते पुढे बघायला मिळेल. आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी कांद्याला जास्तीत जास्त 1500 रुपयांपर्यंत बाजारभाव मिळतोय. सध्या 15 रुपये किलो ते 16 रुपये किलोंचा बाजारभाव सुरू झालेला आहे. महत्त्वाची माहिती आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, काळजी करू नका, नमो शेतकरी योजनेचे पण पैसे आता तुम्हाला मिळणार आहेत. एकनाथ शिंदे साहेब यांनी दिलेल्या माहितीनुसार आता कोणतीही योजना बंद होणार नाहीये असं त्यांचं स्पष्टीकरण बघायला मिळत आहे. त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाहीये. आता नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये हे तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. मात्र ते कधी जमा होणार आहेत व ते जर पैसे पाहिजे असतील तर आता सरकारने दिलेले तातडीने दोन कामे हे लवकर करून घ्या, तरच पैसे मिळणार आहेत. ती काय कामे आहेत पुढे बघणार आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. उडदाचे भाव दबावतच कांदा दर स्थिर, कापूस दर दबावत, लसणाचे भाव स्थिर, हिरवी मिरचीचे दर टिकून आहेत. सध्या स्थितीला अशी प्रकारची स्थिती भाजीपाल्याची आहे. तसेच आता पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची नावे यादी तुम्हाला दाखवणार आहे. त्यापूर्वी तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटमध्ये सांगा. तुम्ही जर तुमच्या जिल्ह्याचे नाव कमेंटमध्ये सांगितले तर तुमच्या जिल्ह्यात पैसे कधी वाटप होणार ते आपण सांगू. बातमी आहे शेतीची. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी लवकरच मिळणार, मात्र गरीब शेतकऱ्यांना याचा फायदा होणार. सध्या स्थितीला दिलेल्या माहितीनुसार आता सरकारने हा शब्द दिलेला आहे, कर्जमाफी केली जाणार, मात्र गरीब शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार. मोठी बातमी आहे, वांगीला आता सध्या स्थितीला अकलूजमध्ये जास्तीत जास्त 2800 रुपयांचा दर मिळतोय. कमीत कमी 1000 रुपये तर सरासरी 2500. प्रधानमंत्री सूर्यघर वीज योजनेने महाराष्ट्रात गाठला नवा टप्पा. लातूर परिमंडळ आघाडीवर बघायला मिळत आहे. प्रधानमंत्री सूर्यघर वीज योजनेने गाठला टप्पा. महत्त्वाची बातमी आहे, नंदुरबार जिल्ह्यामध्ये पावसाचा खंड, कृषी विभागाकडून महत्त्वाचे आव्हान बघायला मिळत आहे. नंदुरबार जिल्ह्यात काही ठिकाणी अद्याप देखील चांगला पाऊस नाही. टोमॅटोचे दर 85 रुपयांवर, ग्राहकांना दिलासा देण्यासाठी सरकारचा प्लॅन, कमी दरात मिळणार टोमॅटो. सध्या बघायला गेलं तर टोमॅटोचे दर आता 85 रुपयांवर. महत्त्वाची बातमी आहे, बीडच्या मांजरा धरण क्षेत्रामध्ये रेकॉर्ड ब्रेक पाऊस बघायला मिळत आहे. सध्या जर बघायला गेलं तर बीड जिल्ह्यात तुफान पावसाची हजेरी. शेतरस्त्यांमुळे कृषी अर्थव्यवस्था होणार बळकट. सध्या बघायला गेलं तर आता सरकारकडून देखील निर्णय, आता शेतरस्ते होणार मोठे.
महत्त्वाची बातमी, पुढील 3 दिवस महत्त्वाचे. राज्यात मुसळधार ते काही ठिकाणी अतिवृष्टीची शक्यता. आलेल्या पावसामुळे मोठे नुकसान होण्याची शक्यता आहे. धाराशिव जिल्ह्यात अतिवृष्टीची नोंद झाली. बीड, लातूरमध्ये देखील ही स्थिती. शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. पीक विमा मिळणाऱ्या 10 जिल्ह्यांची नावे आलेली आहेत. कोणत्या 10 जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पीक विम्याचे पैसे आता वाटप होणार आहेत त्यांची नावे देखील आता सांगणार आहे. आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा. तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर पैसे मिळून जातील. तसेच नमो शेतकरी योजनेचे देखील हप्त्याचे पैसे आता तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. त्याबाबतची देखील आनंदाची बातमी आलेली असून ती आपण पुढे बघणार आहोत. आता लक्ष देऊन बघा. पीक विमा भरपाईचा हप्ता आता खात्यात येणार सुरू होणार असून आता काही ठिकाणी वाटप सुरू झालेले आहे. मंजूर 2025चा पीक विमा देखील आता खात्यात लवकरच येणार आहे. पहिला जिल्हा जालना, दुसरा छत्रपती संभाजीनगर. अजून जिल्ह्यांची नावे पुढे बघू. पोटाला चिमटे अन शेतीवर खर्च. मुसळधार पाऊस, बांध फुटला, सगळ्याच होत्याचं नव्हतं झालं. सध्या स्थितीला आलेल्या अतिमुसळधार पावसामुळे अक्षरशः सोलापूर जिल्ह्यात अतिवृष्टी झालेली आहे. मोठ्या प्रमाणात झालेल्या जोरदार पावसामुळे शेत खरडून गेल्यामुळे शेती पिकांचे नुकसान झाले. शेतकऱ्यांना भरपाईची गरज आहे. मोठी बातमी, अकलूज या ठिकाणी वांग्याचे दर जास्तीत जास्त 2800 रुपये, कमीत कमी 1000 रुपये. आवक 13 क्विंटलपर्यंत आलेली होती. सरासरी दर 2500 रुपयांपर्यंत पोहोचलेले आहेत. सध्या स्थितीला ही स्थिती जाहीर. मोठी बातमी आहे, पापाची हंडी फोडली, आता विकासाची हंडी लावणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला शब्द. सध्या स्थितीला ते म्हटले की पापाची हंडी आता फोडण्यात आलेली आहे, मात्र आता विकासाची हंडी लावणार आहे असं मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्ट सांगितलं. बोगस रासायनिक खत विक्री, मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश, कृषी विभागाची कारवाई, 11 लाखांचा साठा जप्त. सध्या बघायला गेलं तर आता बोगस रासायनिक खत विक्री मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश झाल्याची माहिती आहे. कृषी विभागाची धडक कारवाई झाल्यामुळे 11 लाखांचा साठा थेट आता जप्त झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, खते बियाणे घेताना योग्य ती काळजी घ्या, अन्यथा तुमचे नुकसान देखील बोगस बियाणे खतामुळे होऊ शकते. कांदा अनुदानासाठी फार्मर ID काढून घ्या, लवकरच पैसे मिळतील. कोणाला आता चांगली 10,000 रुपयांपर्यंत रक्कम तर कोणाला 6,000 रुपये अशी यापेक्षा अधिक पण रक्कम मिळणार आहे. कांदा अनुदान वाटप होणार. महत्त्वाची बातमी आहे, परभणीमध्ये खरीपाचा 449 कोटी रुपयांचा पीक विमा अखेर वाटपाला सुरुवात झाली. परभणीच नव्हे तर अजून जिल्ह्यांची नावे जाहीर. आता लक्ष देऊन बघा शेतकरी मित्रांनो, अखेर तुमची खूपच दिवसांची प्रतीक्षा संपली आहे असं म्हटलं तरी हरकत नाहीये. बरेच शेतकरी म्हणत होते की बातमी तर दिली जाते मात्र आम्हाला पीक विमा मिळत नाहीये. तर होय शेतकरी मित्रांनो, तुमचं पण खरं आहे, कारण पीक विमा आता वाटप सुरू आहे मात्र सर्व शेतकऱ्यांना मिळत नाहीये. आता सर्व शेतकरी मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, पीक विमा वाटप सुरू असला सरकारने अपडेट दिली की आपण चॅनलवरती देण्याचं काम करत असतो. आता ज्यांना पीक विमा मिळाला नाही त्यांना दुसऱ्या टप्प्यात मिळेल असं सरकारने सांगितलं आहे. परभणीमध्ये आता मोठ्या प्रमाणात पैसे वाटप होणार आहेत. अजून कोणत्या जिल्ह्यात मिळणार आहेत ते पुढे बघूयात. जिल्ह्यांची यादी अजून पुढे बघायची आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. 400 कोटी रुपये परभणी येथे वाटप.
मराठवाड्यामध्ये तुफान पाऊस झाल्याने शेती पिकांचे नुकसान, आता सद्यस्थितीला नुकसान भरपाई देण्याची मागणी. मराठवाड्यामध्ये तुफान झालेल्या पावसामुळे सोयाबीन अक्षरशः पाण्यात बघायला मिळत आहे. शेतकरी मित्रांचे सद्यस्थितीला मोठे नुकसान झाल्याचं बघायला मिळत आहे. पीक विमा नुकसान भरपाई देण्याची मागणी. लाडकी बहीण योजना अजितदादांनी आणल्यानेच महायुतीला 238 जागा, विरोधकांच्या टीकेवर सुनील तटकरे यांचा हल्लाबोल. राष्ट्रवादी यांची स्थिती त्यांनी सांगितलेलं आहे. अजित पवार यांनी आणलेल्या योजनेमुळे चांगला फायदा झाला. लातूरमध्ये अतिमुसळधार पिकांचे झाले मोठे नुकसान. लाईव्ह तुम्ही बघू शकता, अतिमुसळधार पावसाने शेती पिकांचे नुकसान झालेले आहे. पूर्णची पूर्ण सोयाबीन पाण्यामध्ये गेल्याचं आपल्याला दिसून येत आहे. शेतकऱ्यांना लवकरात लवकर भरपाई देण्याची मागणी आहे, कारण खूप मोठ्या प्रमाणामध्ये पावसाने थैमान घालत नुकसान केल्याने शेती पिकांचे नुकसान झालेले आहे. ही एक सर्वात मोठी बातमी. पावसाची ताजी अपडेट बघायला गेलं तर विदर्भ, मराठवाड्यासह कोकणात अतिवृष्टी, तर खानदेशात शेती पिकांना दिलासा. सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणात आज देखील मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आहे. काही ठिकाणी जोरदार पाऊस होईल, मात्र पावसाचा जोर वाढणार. पात्र लाभार्थ्यांना वगळलं जाणार नाहीये, आदिती तटकरे यांचं म्हणणं आहे. पात्र लाभार्थ्यांना महिलांना आता वगळणार नाहीयेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. सध्या जर बघायला गेलं तर आता मोठ्या प्रमाणामध्ये ही स्थिती आपल्याला बघायला मिळत आहे. आता लाभ हा मिळत जाणार आहे. लवकरच आता ऑगस्टचे 1500 रुपये लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये देण्यात येणार असल्याची माहिती. महत्त्वाची बातमी आहे. मोठं विधान शेतकऱ्यांसाठी केलं, शेतकऱ्यांसाठी आले आनंदाची बातमी. आता संपली प्रतीक्षा, शेतकरी झाले खुश. तर चला आता काय बातमी आहे आपण जाणून घेऊयात. आता फक्त लक्ष देऊन बघा. अखेर शेतकरी मित्रांनो तुमची प्रतीक्षा संपली आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये, कारण आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर महसूल मंत्र्यांचे मोठे विधान आपल्याला बघायला मिळत आहे. राज्यात शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल, मात्र सरसकट नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार आता शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यात येणार आहे. गरीब शेतकऱ्यांनाचा लाभ भेटणार असून आता अखेर कर्जमाफी लवकरच होणार असून मंजुरी मिळणार आहे. त्यामुळे काळजी करायची नाहीये, चिंता करायची नाहीये. अखेर सरकार आता कर्जमाफीच्या निर्णयावर ठाम बघायला मिळत आहे. मात्र थोडासा उशीर होऊ शकतो असं सांगितलं आहे, मात्र कर्जमाफी होणार. परभणीमध्ये पावसाचे धुमशान, शेत शिवार रस्ते जलमय झालेले आहेत. सध्या जर बघायला गेलं तर परभणीमध्ये पावसाचे धुमशान बघायला मिळत आहे. शेत शिवार रस्ते मोठ्या प्रमाणात जलमय झाल्याचं देखील चित्र आपल्याला दिसून आलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागामध्ये पाऊस झाला की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच आता पीक विम्याचा दुसरा टप्पा काही जिल्ह्यात वाटप होणार असून पैसे जमा होणार आहेत. आता त्या जिल्ह्यांची नावे यादी आपण पुढे बघणार आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला. महत्त्वाची बातमी, मराठवाड्यामध्ये पूर परिस्थिती. जालना, बीड, परभणी, धाराशिव, लातूर, नांदेड तुफान पावसामुळे नदी नाले ओढे वाहतानाचं चित्र बघायला मिळत आहे. आता पुलावरून पाणी जातानाचं चित्र देखील दिसून आलेलं आहे. आलेल्या मुसळधार पावसामुळे पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. मोठ्या प्रमाणात मराठवाड्यात अतिवृष्टी.
पीक विमा मिळाला का? वाटप सुरू झालेला आहे. लवकरच दुसरा टप्पा पण खात्यात येणार, जमा होणार. सरकारने दिली माहिती. आलेल्या माहितीनुसार आता पीक विम्याचे पैसे पूर्णपणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता देण्यात येणार आहेत. पीक विमा मिळाला नसेल तर आता काही कामे करून घ्या, जेणेकरून पीक विमा मिळून जाईल. तर कोणतं काम करायचं आता ते आपण पुढे बघणार आहोत. व्हिडिओ लक्ष देऊन बघावं. कोणत्या जिल्ह्यात पैसे येणार आहेत ते देखील आता सांगत आहे. आता फक्त व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. पीक विमा मिळाला नसेल तर आता पीक विमा 100% मिळून जाणार असून सरकारकडून आता ज्यांना पीक विमा मिळाला नाही त्यांना दुसरा टप्पा जाहीर होत आहे. लातूर, नांदेड, जालना, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, नाशिक जिल्ह्याचा पण समावेश असून या ठिकाणी पीक विमा पैसे वाटप होणार आहेत. तर eKYC व आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करून ठेवा, पीक विमा लवकरात लवकर मिळेल. रोगराईचे दिवस, औषधेही बनावट, औषध निरीक्षकांची संख्याही कमी. पुण्यासह जिल्ह्यात तब्बल 94 लाख लोकसंख्येच्या देखरेखीसाठी एक सहाय्यक आयुक्ती बघायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, बनावटपासून सतर्क राहा. मोठी बातमी समोर येत आहे. कर्जमाफीवर बावनकुळेंचं विधान, सरसकट कर्जमाफी नाही, बंगला बांधणाऱ्या शेतकऱ्यांना कर्जमाफी कशाला, असं बावनकुळे म्हटलेले आहेत. कर्जमाफीवर बावनकुळेंचं हे मोठं विधान दिसून आलेलं आहे. सरकारचं कर्जमाफी आता करण्याचं धोरण. मोठी बातमी समोर, सोयाबीनवर हुमणी अळीचा प्रकोप, बाधित क्षेत्राचा सर्वे करून नुकसान भरपाई द्या. सध्या बघायला गेलं तर सोयाबीनवर हुमणी अळीचा प्रकोप बघायला मिळत आहे. नदीकाठी पीक असलेल्या शेतकऱ्यांना देखील धोका पुराचा. मंत्री आदिती तटकरे यांची ग्वाही, दिला मोठा शब्द. आता लाडक्या बहिणींना देखील काळजी करायची नाहीये. तसेच अजित पवार यांनी देखील दिली माहिती, पात्र बहिणीच्या बँक खात्यात पैसे लवकरच जमा होणार आहेत, त्यामुळे काळजी करू नका. पात्र असाल तर पैसे येऊन जातील. तसेच आदिती तटकरे यांनी देखील दिलेल्या माहितीनुसार आता सर्व बहिणीच्या बँक खात्यामध्ये ऑगस्टचे लवकरच पैसे येणार. मोठी बातमी आहे, AI ऊस शेतीला अनुदान. AI तंत्रज्ञानामुळे शेतकऱ्यांना ऊस पीक, पाणी, खते, रोगांच्या प्रादुर्भावाबाबत माहिती मिळणार आहे. शेती कर्जासह थकबाकीतून बाहेर पडण्यासाठी OTS पुन्हा सुरू केली आहे, अशी माहिती देखील समोर. ई पीक पाहणी ॲप चालेना, पीक नोंदणी कशी करायची? सोयगाव तालुक्यातील शेतकरी त्रस्त. आतापर्यंत फक्त 8% नोंदणी. ॲपबाबत येत असलेल्या अडचणी देखील जाहीर झालेल्या आहेत. ई पीक पाहणी पण करणं गरजेचं आहे, अन्यथा पीक विमा नुकसान भरपाईपासून एखाद्या वेळेस तुम्ही वंचित राहू शकता, सरकारचा निर्णय. शेतकरी मित्रांनो, आता काळजी करू नका, पीक विमा नुकसान भरपाई मिळणारच. मात्र नमो शेतकरी योजना काही बंद झालेली नाहीये. इतर अफवांवरती विश्वास ठेवू नका. रोजची रोज बातम्या बघण्यासाठी आत्ताच आपलं चॅनल सबस्क्राईब करा. खाली तुम्हाला पांढऱ्या किंवा काळ्या कलरचं एक सबस्क्राईब बटन दिसत असेल, त्यावरती क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करू शकता. नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तसेच तुमच्या जिल्ह्याचे नाव आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तुमच्या जिल्ह्यात पीक विमाचे पैसे कधी मिळतील ते आपण नक्की सांगू. तसेच व्हिडिओला एक लाईक देखील नक्की करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.